नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या 3बाय1च्या घनलागवड प्लॉटला आज रोजी 61 दिवस या ठिकाणी झालेले आहेत. बघू शकता अशा प्रकारे संपूर्ण प्लॉटची कंडिशन आहे आणि याला आता पात्याची संख्या व बोंड या ठिकाणी चालू झालेले आहेत लागण्यासाठी अशा प्रकारे. तर शेतकरी मित्रांनो, याची आपण शेंडे खुडणी केलेली होती आणि शेंडे खुडून 5 ते 6 दिवस झालेले आहेत आणि आज अशा प्रकारे झाडाची कंडिशन आहे. हे बघा, या ठिकाणी आपण याची गळफांदी या ठिकाणी कट केलेली आहे आणि आज जर पाहिलं तर हा 3बाय1च्या प्लॉटला आपण पात्याची संख्या मोजूया. हे बघू शकता अशा प्रकारे मावा देखील काही झाडावर या ठिकाणी झालेला आहे. तर बघा, हे जे आपली खालच्या फळफांद्या आहेत अशा प्रकारे हिला पात्याची संख्या आहे. बघू शकता या ठिकाणी 1 2 3 4 5 6 अशी 6-6 पाती आपल्या खालील फळफांद्याला लागलेली आहेत. 6 इकडे देखील बघू शकता, इकडे देखील 6 लागलेले आहेत. खाली पण आहे, खाली 4 आहेत. 6 6 12 आणि 4 16, 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 आणि हा 31. 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42. या ठिकाणी शेतकरी मित्रांनो 42 पाते आपल्या झाडाला आहेत आणि याच्यावर सध्या जी बोंडांची संख्या आहे ती बोंड या ठिकाणी चालू झालेली आहेत. अशा प्रकारे परिपक्व या ठिकाणी बोंड ही होऊ लागलेली आहेत. बघू शकता अशा प्रकारे 1 2 3 4 5 5 बोंड या ठिकाणी परिपक्व दिसत आहेत आणि अशी फुलामधून नेमकीच या ठिकाणी बोंडामध्ये झालेली अशी पण या ठिकाणी संख्या आहे. तर या ठिकाणी आता बोंडामध्ये रूपांतर व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारे मावा देखील या ठिकाणी पिवळा मावा हा आपल्या पिकावर दिसत आहे. याची आपण फवारणी नियोजन देखील आज करणार आहोत आणि याच्यामध्ये आपण परफेक्ट सुपर प्लस थायमेक्झॉन 25% कंटेन असलेलं ॲक्ट्रा देखील आपण वापरणार आहोत. त्यामुळे हा जो मावा आहे कंट्रोल होईल. प्रत्येक झाडाला बघू शकता अशा प्रकारे अतिशय चांगल्या प्रकारे सेटिंग होत आहे. अशी 6-6 7-7 पाती ही आजच या ठिकाणी लागलेली आहेत. 61वा दिवस आहे शेतकरी मित्रांनो. आणि हे गळफांदी खुडणीमुळं बघू शकता अशा प्रकारे 3 ते 4 गळफांद्या आपण याच्या खुडलेल्या आहेत. आणि प्रत्येक झाड हे आपलं या ठिकाणी तशाच प्रकारे बघू शकता. इतरही झाडे बघणार आहोत. अशा प्रकारे याची ग्रोथ होत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला प्रत्येक फळफांदीवर हे चांगल्यातले चांगले वजनदार बोंड ही आपल्याला पाहिजे आहेत, तरच आपलं एकरी उत्पादनाचं गणित हे बसणार आहे. आता याच्यामध्ये आपण फवारणी नियोजन करणार आहोत आणि त्याचबरोबर बघू शकता अशी जवळपास प्रत्येक झाडाला या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे पात्यांची संख्या आहे. सध्या वातावरण ढगाळ आहे व या वर्षीचं वातावरणामुळे बऱ्याचशा कीटकांचा परिणाम बऱ्याचशा शेतकऱ्यांना फवारणी देखील करता येत नाही आणि त्यामुळे कापसावर कीड व रोगाचं प्रमाण हे अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झालेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे बोंड या ठिकाणी लागत आहेत. ही एकदम खालची फुटवा फुटलेली फळफांदी आहे आणि हिला देखील अशा प्रकारे एकाच जागेवर 3 बोंड लागलेले आहेत. प्रत्येक फळफांदीला आपल्याला 6-7 6-7 पाते आता लागताना दिसत आहेत. बघू शकता अशा प्रकारे.
तर शेतकरी मित्रांनो, याचं फवारणी नियोजन आपण तिसऱ्या फवारणीचं नियोजन आज करणार आहोत आणि त्याचबरोबर आपल्याला फवारणीमध्ये आपण परफेक्ट सुपर ॲक्ट्रा व या ठिकाणी एक बुरशीनाशक वापरणार आहोत. तुम्ही देखील फवारणी नियोजन कीड व रोग बघून करू शकता. आणि त्याचबरोबर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हा गळफांदी खुडलेला प्लॉट आहे आणि याची शेंडे खुडणी करून 5 ते 6 दिवस या ठिकाणी झालेले आहेत, बघू शकता अशा प्रकारे. आणि आता शेंडे खुडल्यानंतर आपल्याला या ठिकाणी वरच्या ज्या फळफांद्या आहेत त्या लांबण्यासाठी मदत होत असते आणि खालील बोंड ही परिपक्व लवकर होतात, त्यामुळे आपला पहिल्या फ्लॅशमध्येच आपल्याला उत्पादन घ्यायचं आहे आणि त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारे आपलं नियोजन या ठिकाणी चालू आहे. बघू शकता, ही जी खालची फळफांदी आहे हिला 4 बोंड या ठिकाणी लागलेले आहेत. अशाच प्रकारे आता खालील फळफांद्याची बोंडाचं रूपांतर, फुलाचं रूपांतर बोंडामध्ये व्हायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे चांगल्या प्रकारे. आपण या प्लॉटमध्ये कुठेही जवळपास गळफांदी विसरू दिली नाही, हा त्याचा मोठा एक बेनिफिट आहे. आणि आपला जो दुसरा प्लॉट आहे त्याच्यामध्ये आपण विद्यापीठाच्या मार्गदर्शना शिफारसीनुसार या ठिकाणी चमत्कारचा वापर केलेला आहे, त्याची आपण गळफांदी खुडलेली नाही आणि त्याचबरोबर त्याला आपण 2 वेळेस चमत्कारची फवारणी करणार आहोत. पहिली वेळेस आपण 45 ते 50 दिवसादरम्यान त्याला चमत्कारची फवारणी केलेली आहे आणि त्या प्लॉटला आपण आता लवकरच चमत्कारची दुसरी फवारणी या ठिकाणी करणार आहोत. बघू शकता शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. याचं पुढील नियोजन आपण कशा पद्धतीने करणार आहोत आणि वातावरणामुळे फवारणीचं शेड्यूल आपण कशा प्रकारे घेणार आहोत ते देखील आपण शेअर करत असतो. त्यामुळे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.